एक बे बे चार चारक सहा बे चौक आठ बे चोक आट, बे पंची धा, बे बारा, बे दहा सक्क बारा चौदा बेपंची सोळा बे अठरा बे बेनवे तीन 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 दोन्ही सात तीन त्रिक नऊ तीन चौक बारा तीन पाच पंधरा तीन संख्या एकवीस तीन आठे चोवीस तीन नवे सत्तावीस तीन दहा तीस चार एके चार चार दोन्ही आठ चार त्रिक बारा चार चौक सोळा चार पंचवीस चार सक्त चोवीस चार सात अठ्ठावीस चार आठ बत्तीस चार नवे छत्तीस चार चारे चाळीस दहा पाच एक पंधरा पाच चौक वीस पाच पाच पंचवीस पाच सत्तीस पाच सत्ते पस्तीस पंचाष्टे चाळीस पाच नवे पंचेचाळीस पाच दहा पन्नास सहा एके सहा सहा दोन्ही बारा साहेब अठरा सहा चौक चोवीस साहेबतीस साहेब छत्तीस साहेर बेचाळीस सहा अठ्ठेचाळीस साहेब चौपन्न साहेबहा सात एके सात सात दोन्ही चौदा सात तर्क एकवीस सात चौक अठ्ठावीस सात पाच पस्तीस सात सकम बेचाळीस साते आठ छप्पन सात सकम बेचाळीस सातशे सातशे एकोणपन्नास साते आठे छप्पन सात नवे त्रेसष्ट सात दहा सत्तर आठ एक आठ दहा आठ दोन्ही सोळा आठ तर्क चोवीस आठशे आठ पंचेचाळीस आठ संख्याचाळीस आठे सातशे छप्पन आठ ते आठ चौसष्ट आठ नऊ बहात्तर आठ नव्या ऐक नऊ एक नऊ दो दुन्या अठरा नऊ त्रक सत्तावीस नऊ चौक छत्तीस नऊ नऊ चौक छत्तीस नऊ पाच पंचेचाळीस नऊ सक चौपन्न नऊ सत्ते त्रेसष्ट नऊ आठे बहात्तर नऊ नव नवी एक्याऐंशी नऊ नव दहा नव्वद दहा के दहा दहा दीस दहा ते दहा चौक चाळीस दहा पाच पन्नास दहा सक साठ दहा सत्तर सत्तर दहा अठ्याऐंशी दहाणवे नऊ दहा दहा शंभर आणि काय पाहिजे काय पाहिजे अकरा हा अकरा पस ना अकरापास अकराके अकरा अकरा दोन बावीस अकरा तर्क ते अकरा चौक चव्वेचाळीस अकरा पाच पंचावन्न अकरा सत्तर सहासष्ट अकरा सत्ते सत्याहत्तर अकरा आठ ते अठ्याऐंशी अकरावे नव्याण्णव अकरा दहा दहादर्श बारा इके बारा बारा दोन चोवीस बारा तिरक छत्तीस बारा चौक अठ्ठेचाळीस बारा पंचे साठ बारास बहात्तर बाराष्ट चौऱ्याऐंशी बाराष्टी शहाण्णव बाराणव अष्टी बारा दहावी सात तेरा एक तेरा तेरा दोनशे सव्वीस ते एकोणचाळीस ते बावन तेरी पाच पासष्ट अठ्ठ्याहत्तर सात एक्क्याण्णव तेराठीशी चार दोनशे तेरानवे सतरा दरशे तेरा ते सात आणि काय पाहिजे हां